रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून आम्ही निवडणुका लढणार आहोत, असं शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राहुल पंडित यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका आम्ही एकत्रितपणे लढणार आहोत हे सांगतानाच त्याची तयारी आम्ही सुरू केली आहे, असंही राहुल पंडित यावेळेला म्हणाले आहेत.
श्री देव काशी विश्वेश्वर मंदिर, राजीवडा.
येणाऱ्या सर्व निवडणुकींमध्ये महायुती म्हणून एकत्र निवडणुका, सर्वच निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्वच पदाधिकाऱ्यांचं मत आहे की ह्या निवडणुका जशा लोकसभेच्या निवडणुका झाल्या किंवा विधानसभेच्या निवडणुका महायुतीच्या जशा पार पडल्या आणि मोठा विजय जो संपादन केला, तसंच इथे आमचे पालकमंत्री उदयजी सामंतसाहेब असतील, भैया शेठ असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण ह्या जिल्ह्यात महायुती म्हणून एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. सर्वच युतीतले पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, निश्चितच एकदिलाने आणि एकसंघपणे काम करून जसा महाराष्ट्र राज्यात भगवा फडकवला तसाच संपूर्ण राज्या महा संपूर्ण जिल्ह्यात जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील तर आणि नगरपालिका, नगरपंचायती असतील, निश्चितच हा इथे महायुतीचा झेंडा फडकेल असा सगळ्यांना आम्हाला आत्मविश्वास आहे.
लवकरच आम्ही संयुक्त पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली घोषणा करू, असंही राहुल पंडित यावेळी म्हणाले आहेत.
महायुती म्हणून आता निवडणुकांचा जोर सुरू झालेला आहे आणि लवकरच आमच्या महायुतीच्या सुद्धा निवडणुका म्हणजे माननीय आता प्रदेशाध्यक्ष, नवीन नूतन प्रदेशाध्यक्ष ज्यांनी कोकणची जबाबदारीसुद्धा घेतलेली रवींद्र चव्हाण साहेब, सामंत साहेब यांच्यासुद्धा तिकडे मुंबईत दोन तीन मिटिंग झालेल्या आहेत आणि त्याबाबत चर्चासुद्धा झालेली आहे. तसंच अजितदादांबरोबर सुद्धा चर्चा झालेली आहे. त्यामुळे निश्चितच राज्यात राज्याची चर्चा चालू आहे, त्याचबरोबर रत्नागिरीतसुद्धा लवकरच आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही ही घोषणा करू.
निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात, हेच यावरून आता स्पष्ट होत आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.